स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जे आहे ते महाराष्ट्रासाठी एकोणवीस लाख सत्तर हजार घरकुल प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे आहे ते मंजूर करून दिलेले आहे. आणि त्यापैकी बघा आता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची यादी सुद्धा ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी आलेली आहे. तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरच तुमच्या गावातील जे काही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे काही लाभार्थ्यांची यादी आहे ते फक्त तुम्ही तुमचा जिल्हा, तालुका आणि गावाचं नाव टाकूनच दोन मिनिटांमध्ये सर्च करू शकता. सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गावातील दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असलेल्या लाभार्थ्यांची यादी तुम्ही पाहू शकता. तर बघा कशी पाहायची सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आपल्याला सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये असलेला गुगल ओपन करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे P M A Y G, जे म्हणजे ग्रामीण आणि जे शहरी भागासाठी आहे ते वेगळं या ठिकाणी एक वेबसाईट दिलेली आहे. तर P M A Y G search केल्यानंतर बघा पहिल्या नंबरची वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, ती वेबसाईट ओपन करायची आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या बाजूला इंटरफेस दिसून येतो. बाजूला या ठिकाणी तुम्हाला तीन लाईन दिसत आहे, त्यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आवास सॉफ्ट या ठिकाणी बघा ऑप्शन आहे, आवास सॉफ्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिपोर्टचं ऑप्शन आहे, रिपोर्टवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. सर्वात खाली गेल्यानंतर बघा सोशल ऑडिट रिपोर्ट या ठिकाणी बघा, त्यानंतर बेनिफिशियरी डिटेल्स ऑफ व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणाहून आपलं स्टेट सिलेक्ट आपण करूया. महाराष्ट्र मी या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा आणखी एक ऑप्शन आहे, तुम्हाला जे आहे ते तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मी वर्धा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. वर्धा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी तिसरा ऑप्शन आहे, तुम्हाला तालुका या ठिकाणी तुमचा सिलेक्ट करायचा आहे. मी देवडी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी बघा नाचनगाव या ठिकाणी सिलेक्ट करून घेत आहे. आणि तुमची जर कोणती गट ग्रामपंचायत असेल किंवा कोणत्या दुसऱ्या मोठ्या ग्रामपंचायत अंतर्गत तुमची ग्रामपंचायत येत असेल तर ते गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी परत एक ऑप्शन आलेला आहे वर्ष, वर्ष तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा चोवीस पंचवीसचं ऑप्शन दिसून येईल, वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व ऑप्शन क्लिक केल्यानंतर बघा आणखी एक ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी जे काही योजनेची यादी आहे ती या ठिकाणी आलेली आहे, Pradhanmantri Aawas Yojana ग्रामीण या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुमच्यासमोर कॅप्चा कोड येईल, तो कॅप्चा कोड गणितामध्ये असेल, म्हणजे तुम्हाला प्लस मायनस या ठिकाणी बेरीज किंवा वजाबाकी करून या ठिकाणी आन्सर लिहायचा आहे. जर सिक्स्टी फाईव्ह मायनस ट्वेंटी या ठिकाणी बघा फोर्टी फाईव्ह आपण आन्सर लिहित आहे. आन्सर लिहिल्यानंतर या ठिकाणी सबमिट आपल्याला करायचं आहे. तर बघा सबमिट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसून येईल.
Download Excel, download P D F तुम्ही फाईल सेव्ह करू शकता. त्यानंतर बघा खाली या ठिकाणी तुमच्या गावाची जी काही पूर्ण लिस्ट आहे, तुमच्या गावातील जी काही यादी आहे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ मिळणार म्हणजे आता त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे. ते बघा या ठिकाणी पूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी खाली दिसून येते. तुम्हाला जरी फाईल डाउनलोड करायची असेल तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये ती पी डी एफ डाउनलोड होईल आणि तुम्ही त्यांची यादी जी आहे ते पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील ग्रामपंचायत असेल, गट ग्रामपंचायत असेल, छोटी ग्रामपंचायत असेल, पूर्ण तुम्ही तुमच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची यादी पाहू शकता. तर या व्हिडिओला व्हॉट्सअपवर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ग्रामीण भागातील जे लाभार्थी आहे त्यांना या यादीबद्दल माहीत होईल आणि ते आपले नाव या यादीमध्ये पाहू शकतील. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.